मित्रांनो, Tejashree Pradhanची vin Doghatali hi tute na ही मालिका लवकरच प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. या मालिकेत तेजश्री सोबत मुख्य अभिनेत्याच्या भूमिकेत सुबोध भावे हा अभिनेता दिसणार आहे. तसेच या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत कोणती अभिनेत्री दिसणार आहे याबद्दल समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, vin Doghatali hi tute na ही मालिका झी मराठी या वाहिनीवरती लागणार आहे. तसेच या मालिकेत कोणकोणते कलाकार दिसणार आहेत याबद्दल अजून समजलेलं नाहीये. पण सूत्रांच्या माहितीनुसार या मालिकेत खलनायिकेच्या भूमिकेत अभिनेत्री माधवी निमकर ही दिसणार असल्याचं बोललं जात आहे. नुकताच माधवी निमकर हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती लवकरच एका नव्या भूमिकेतून भेटीला येत आहे याबद्दल तिने म्हटलेलं आहे. त्यामुळे माधवी निमकर ही vin Doghatali hi tute na या मालिकेच्या माध्यमातून झी मराठी या वाहिनीवरती एंट्री करणार असल्याची चर्चा सध्या सोशल मीडियावरती मिळालेली आहे. पण स्वतः अभिनेत्री माधवी निमकर हिने याबद्दल अधिकृत माहिती दिलेली नाहीये. एकंदरीतच सूत्रांच्या माहितीनुसार तेजश्रीच्या नव्या मालिकेत माधवी निमकर ही मुख्य खलनायिकेच्या भूमिकेत दिसणार असल्याचं बोललं जात आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तेजश्रीच्या या नव्या मालिकेत माधवी निमकरला खलनायिकेच्या भूमिकेत पाहायला आवडेल का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.